आज आणखी एका मराठा तरुणाने मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. मराठा समाजाची ही चळवळ उभी करण्यासाठी आमच्यासारख्यांना आणि जरांगे पाटलांना एक खंबीर साथ देणारे प्रसाद देठे यांनी आज स्वतःचं जीवनयात्रा संपवलेली आहे. कळकळ या गोष्टीची वाटते की त्यांच्या पाठीमाघारी 3 मुली आहेत आणि हे सगळं संसार त्यांनी मराठा समाजासाठी उघड्यावर टाकून आज इहलोकाचा प्रवास संपवलेला आहे. माझी मराठा तरुणांना विनंती आहे की आपण अशा पद्धतीनं टोकाचे पाऊल उचलणं हे आपल्याला शोभा देणारे नाही, कारण आपण मर्दांचे बछडे आहोत. एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारावर चालणारे लोक आहेत. आपण लढून मरू, पण असं आत्महत्या करून मरणं हे आपल्यासारख्या मर्दांना शोभा देणारं नाही. परंतु जे काही बलिदान अण्णासाहेब पाटलांपासून प्रसाद देठेंपर्यंत आलेलं आहे, ह्याला यशस्वी करण्यासाठी आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे अत्यंत आत्मीयतेनं, तळमळीनं प्रयत्न करायला लागलेले आहेत. सगळे सोयरेचा कायदा असेल, त्याची अंमलबजावणी येणाऱ्या काही काळामध्ये होईल. आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यातला जो काही हैदराबाद गॅजेटचा प्रश्न आहे तोही येत्या काही काळामध्ये निकाली निघणार आहे. आणि त्यानंतर आधी सुद्धा जो काही SEBC सारखा कायदा झाला आहे, जे कोकणातल्या लोकांना फायद्याचा आहे, अशा अनेक निर्णय मराठा समाजाच्या बाबतीत शिंदे साहेब धाडसानं करतायत. आता काही दिवसांमध्ये आपल्या ह्या सगळ्या आरक्षणाच्या लढ्याची सांगता होईल. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा इतर राजकीय नेत्यांना विनंती आहे की जर सरकार निर्णय घेणार असेल तर स्वतःची राजकीय पोळी भाजण्यापेक्षा सरकारला साथ द्या. इतर समाज बांधवांतल्या नेत्यांना सुद्धा माझी विनंती आहे की मराठा समाजाची, वंचित आणि विस्थापित मराठा समाजाची मागणी समजून घ्या, ती धग समजून घ्या. महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा जर पुरोगामी महाराष्ट्र ठेवायचा असेल तर मराठा समाजाला साथ द्या. हजारो वर्ष आपण सोबत होतो, यापुढेही हजारो वर्ष सोबत राहायचं आहे. त्यामुळं स्वार्थासाठी विरोधाला विरोध न करता सरकारला साथ देऊ आणि मराठ्यांचा हा प्रश्न सोडवून घेऊ, एवढीच मी विनंती तुमच्या सगळ्यांच्या चरणी करतो.